साईमय सकाळ मित्रांनो, दिवस सुरू झालाय सहावा स्वर्ग सुखाच्या वारीचा, साईलीला सोबतचा. तर सुरू करूया आजचा प्रवास. आता आमचा दुपार आता आमचा दुपारचा हॉल्ट आहे. अं, कुठला काहीतरी चांगलंच नाव होतं गावाचं, मला एवढं लक्षात नाही, कारण मी वर्षातून अं, तीन पालखी करतो. ही पालखी असते साईलीला, ही पालखी हायवे टू हायवे जाते. बाकीच्या ज्या दोन करतो त्या घोटीमधून जातात, म्हणून तिकडचं मला माहिती आहे, तिकडच्या गावांचं नाव. तर मला कुठे हा दुपारी हॉल्ट एवढं नाव लक्षात नाही. तर प्रवास सुरू केलाय. जय साईनाथ. माझ्यासोबत आहे अजय. साईराम साईराम. बरं, अशा प्रकारे आपल्या भावाचा मोबाईल भेटलाय दोन दिवसानंतर. सॉरी बोल, सॉरी सर्वांना, वरली ग्रुपला सर्वांना सॉरी बोल.
मला पार्टी दे.
हा चल बिल भर, चल तुम्ही इकडचा बिल भर, आता थांबू ना आपण. हा का?
अरे कुठं?
ओम नमो नारायण. जय साई साई.
काय साईनाथ
मित्रांनो छास पिया जरा, थंड थंड छास पिया. सोनू कुठे गेला? बघा या भावाने याचा मोबाईल भेटला आणि एकच पराठा मागवला यांनी.
भाई, सोन्याच्या भावात विकतोय पराठा, सोन्याच्या भावात एकशे वीस रुपयाला पराठा आहे फक्त.
बस एकशे वीस. बाप रे, पिझ्झा.
मार्गे मार्गेरिटा पिझ्झा आला असता.
साईमय दुपार पोचलोय आम्ही सहाव्या दिवसाच्या दुपारच्या हॉलला. मी तीन वर्षानंतर पहिल्यांदा या हॉलवरती दुपारच्या पोचलोय
काय तुला हो, काय
आणि टेम्पो पण आम्हाला लगेच दिसण्यात आला आज. क्या बात आहे, आता शोधावा लागायचा. तर साईराम, किती वाजले?
पावणे तीन.
पावणे तीन. आंघोळ गेली?
आता करायची नाही का?
किती दिवस झाले?
रोज केली, काल पण केली.
रोज केली? काल कुठे गेली? की
घाटन देवीला केली ना भाई.
नाही गेलीस.
अरे मी आंघोळीला गेलो तेव्हाच तर फोनचा शॉट मारला.
सोनू बघा, सोनू बघा, सोनू बघा, सोनू हे दुसरे जण झोपणार आहे तेव्हा तिचे पाय बघ किती घाण आहे. आंघोळ पण नाही गेलीस. काय
चौथ्या दिवसा ब्लॉग पाचव्या दिवशी पण अपलोड केलाय.
कधी?
पब्लिक फोन करते.
आपल्या भावाचा ब्लॉग बघा, आपल्या भावाचा सुशांत पाथाडे.
अरे चार दिवसाचा चौथ्या दिवसाचा होता तो वाला पाचव्या दिवशी पण पोस्ट करून टाकला आणि फोन करतात आहे, अरे पा- पाचव्या दिवसाचा आणि चौथ्या दिवसाचा सेम आहे.
हा अरे मी कधी कधी काय बोलतो माहितीये, आपण ते साईमय सकाळ बोलतो ना, सकाळ सकाळ उठल्या उठल्या कधी साईमय रात्र मित्रांनो.
अरे झोपेतून हम्म. अरे काल आपण झोपलो, मी असं अपलोड केला आणि टाइम सेट केला, शेड्यूल वरती ठेवला आणि तो झाला पोस्ट.
आपले दादा, कालचा दादाचा बाईट बघितला असेल, पालखीचा अनुभव
सांगितलं पण तो खरा होता.
सत्य घटनेवर आधारित. हे चले आंघोळ कर. मी मस्त आंघोळ केली, आता मस्त जेवायला जाईन.
कोण मला चार्जिंगला लावायचं.
चल जेवायला चल. आंघोळ गेली, पाया पडायला आलोय.
बाय साईराम.
साईराम साईराम.
चला रे म्हण्या.
आपल्या भावाला बाबांनी आशीर्वाद बघा कसा दिलाय, बरोबर. गुलाबाचं फूल बरोबर कपाळाला लागलं. जय साईनाथ. आता आले तुम्ही लोक.
पुढे गेला आणि आम्हाला मागे सोडलं.
चल साईराम साईराम. जेवायला या. आजचं जेवण आहे डाळ भात, कोबीची भाजी, नळी आणि भजी आणि लापसी. लापसी मी घेतली नाही. मित्रांनो, प्रवास सुरू झाला आपला सहावा दुसऱ्या दिवशीचा, सॉरी दुपार नंतरचा. तर आमच्यासोबत आहे आमचे भाई जय साईनाथ. इंटेंटी खाली गेलाय, तिथे आम्ही लोक झोपलेलो. तर इथे साई सेवकवाल्यांचा हॉल्ट आहे.
तो साई सोबत आपली
ते बघा आले साई सेवकवाले. आम्ही निघालो आणि यांचा हॉल्ट आता. हा बॅच हा बॅच म्हणजे हा परमिट. हा असा बॅच ज्यांना भेटतो हा जन्म म्हणजे जन्मभर मरेपर्यंत वारी. श्री अक्षयबाई शिंगरे. आणि हे बघा आमची अक्षुबाई आहे.
अरे बाप, जय साईनाथ.
जय साईनाथ. साईमय संध्याकाळ मित्रांनो. चल लवकर.
साईमय संध्याकाळ.
साईराम साईराम साईराम.
थांब, भेटला आदेश भाऊ, भेटला आदेश भाऊ. एक मिनिट आदेश, जय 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 जय.
आदेश जयेश जयेश जयेश
दोन चाय, दोन चाय, दोन चाय दादा.
भाईनी आपल्यासाठी कॉफी घेतली आहे. जय साईनाथ.
अरे मी नाही घेतले भाई, मी नाही घेतले बघ.
जय साईनाथ जय साईनाथ.
विशाल भाई नाही घेतले.
आणि आपले विशाल भाई खूप चांगले व्हिडिओ बनवतात. आपला अकाउंटचं कोण विशाल? नाव पण बघा, कोण विशाल. व्हिडिओ तर फुल कॉमेडी आहे, एकदा जाऊन बघा.
पहिली व्हिडिओ, पहिली व्हिडिओ बघा, पहिली व्हिडिओ, पहिलीच व्हिडिओ.
<laughs> साईराम साईराम साईराम. खरी साई भक्ती चालतात आहे. तुम्ही एवढं असून पण मागे राहतात आहे, मागे राहतात आहे.
चालतोय चालतोय.
पालखी एकदा तरी बघितली का तू? हेली तर बघितली तरी. तू कधी बघितली? आज बघितली ना?
लांबून बघितली.
खांदा लावला का?
हा लांबून बघितली.
खांदा लावला पालखीला? खांदा
हा ते पण आहे. हा <laughs> सोनू भडकला.
खांदा लावलाय पालखीला.
साईनाथ. दिवस सातवा, सातवा का सहावा? सहावा, सॉरी सॉरी सहावा. सत्यम भाई जय साईनाथ. तर मित्रांनो साई सेवकची इथं टेम्पो लागलेत. आता रात्रीचा हॉल त्यांचा इकडे आहे. आम्ही चाललो आणि ते लोक येतील आता. हा आमचा इंटेंट आहे. प्रवास सुरू झाला आमचा दिवस सहावा, दुपार नंतरचा.
रात्रीची हॉल्ट आहे ना साई सेवकची.
हम्म
पुढे बघा.
साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चाल.
साईमय रात्र मित्रांनो. पोचलोय सहाव्या दिवशीच्या रात्रीच्या मुक्कामावरती. आता कधी दिवस संपले आम्हाला समजलंच नाही. तर आपल्यासोबत आपले चेंबूरचे मित्र. जय साईनाथ, जय साईनाथ,
साईराम साईराम साईराम
साईराम, जय साईनाथ भाई, जय साईनाथ.
जय साईनाथ. तर मित्रांनो या इंटेंटनी माझा पण मॅच हरवला आणि स्वतःचा पण मॅच हरवलाय.
काय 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 खोटं बोलतो जयेश, जयेश.
याला आठवतच नाही कुठे ठेवलंय मी.
हे मित्रांनो, मित्रांनो एक खोटं बोलतोय, ह्यांनीच हरवला नाही.
काय खोटं बोलतोय, गप तू. हे सोनूची बॅग आहे ना मित्रांनो, बॅग इथे ठेवले आणि बोलतो मला माहित नाही.
काय खोटं बोलतोय भाई. काय स्क्रिप्ट भाई, काय स्क्रिप्ट, म्हणजे माणसाने काय स्क्रिप्ट द्यावी भाई एवढं.
हे बघा हे आणि मला माहित खोटारडा. काय काय काय. मित्रांनो आज जेवायला पापड, डाळ, भात आणि भेंड्याची भाजी. पालखीच्या इथेच बसलोय जेवायला. हा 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 बाबांसोबत. मित्रांनो जेवता जेवता पाऊस आलाय, हे बघा बघू शकतात.
ओम साई ते
साईराम.
बघू शकता, पाऊस आला, पाऊस पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. हे आपल्याला कुठून जायचं होतं? अरे बापरे, तिथं जायचं ना आपल्याला. सर्वीकडे उचला उचली चालू झाली. गेला पडला पाऊस.
काळ्या पाऊस आला.
मित्रांनो, पाऊस सुरू झाला इकडे. याला काय आलं? अरे काणू. मित्रांनो, पाऊस आलाय आणि आदित्य पण आलाय.
पाऊस आलाय.
आता मस्त मातीचा सुगंध काय सुटला. हा हा आता तुम्ही इकडे. आणि आमचं नशीब चांगलं की आम्ही लोकांनी इथे जागा पकडली.
Welcome to Sailila tempo.
तिथे दाखवा. तुम्ही काय क्लिअर दिसत ना असं. शिव दादा आम्हाला साई गुलाबजाम देणार आहे.
साई गुलाबजाम.
गुलाबजाम,
साईमय गुलाबजाम.
साईमय गुलाबजाम.
त्याचे आता गाठ झाले जाम. जरा दोन मिनिटं थांबा.
जरा दोन मिनिटं थांब.
गाठ झाले जाम.
मग खाऊया गुलाबजाम.
सोबत खाऊया आपण गुलाब.
आमचे अक्षू अक्षूभाई साईलीलाचे लाडके, मंडळाचे पदाधिकारी, सर्वांचे लाडके.
जेवलेल्यांना गुलाबजाम,
त्यांचं पोट झालंय जाम, त्यांनाच गुलाबजाम.
गुलाबजाम एक नंबर.
आणि खाऊन व्हा लांब.
हा,
लांब. उद्याचा पल्ला आहे खूप लांब.
उद्याचा पल्ला भरपूर लांब आहे, त्याच कारणाने पटकन झोप येईल म्हणून असा गुलाबजाम.
हो, अशा प्रकारे खोलली गुलाबजाम. थांबा ना.